आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आता लवकरच आपल्या सर्वांच्या घरी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. गणेश उत्सव हा 10 दिवसपर्यंत चालणारा प्रसिद्ध सण आहे. या 10 दिवसात गणेशाला कोणता पदार्थ अर्पण करायचा हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर जाणून घेऊया असे नैवेद्याचे कोणते पदार्थ आहे जे गणपती बाप्पाला अर्पण करून आपण आपल्या लाडक्या बाप्पाला प्रसन्न करू शकतो. मोदक हे गणपती बाप्पाचे सर्वात आवडते खाद्य आहे. पहिल्या दिवशी तांदळाचे पीठ, नारळ आणि गुळापासून बनवलेले पारंपरिक मोदक देवाला अर्पण केले जातात. मोदक अनेक प्रकाराचे बनवले जातात, तरी नारळ आणि गुळाचे मोदक हा त्यांचा आवडता भोग आहे. मोतीचूरचे लाडू हे देवाचे दुसरे आवडते खाद्य आहे. हे लाडू त्यांना व तसेच त्यांचे वाहन मूषकराज यांनाही प्रिय आहे. दुसऱ्या दिवशी शुद्ध तुपापासून बनवलेले हे लाडू देवाला अर्पण करावे. गणपतीला नारळाचा भात खूप आवडतो आणि तिसऱ्या दिवशी त्यांच्या पूजेच्या वेळी तो अर्पण करावा. नारळाच्या दुधात भात शिजवून हा भोग तयार केला जातो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्यात गूळ किंवा साखर घाला. हरभरा डाळ आणि गूळ घालून केलेली पुरणपोळी हा गणपतीचा प्रसाद आहे. चौथ्या दिवशी हा नैवेद्य देवाला अर्पण करावा. बाप्पा तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. श्रीखंड हा गणेशाच्या पूजामध्ये सर्वात आवडता नैवेद्य मानला जातो. श्रीखंड हे केशर, दही आणि साखर आणि विविध प्रकारच्या ड्रायफ्रूट्सला मिसळून बनवले जातात. तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही पाचव्या दिवशी बासुंदी किंवा पंचामृतही अर्पण करू शकता. पिकलेली केळी मॅश करून त्यात रवा, साखर, शुद्ध तूप घालून शिरा बनवला जातो. हा शिरा सहाव्या दिवशी देवाला अर्पण करावा. हे एकंदर सर्वच देवतांचे आवडते अन्न असल्याचे मानले जाते. त्यामुळे खीर हा प्रत्येक भारतीय सणाचा भाग असतो. गणपती उत्सवाच्या निमित्ताने दुधासह अनेक प्रकारच्या खीर घरोघरी बनवल्या जातात. जेव्हा कुबेराने गणपतीला जेवणासाठी आमंत्रित केले तेव्हा गणपतीचे काही केल्या पोट भरेना. त्यांना अधिक खाण्याची इच्छा होतच होती. तेव्हा असे मानले जातं की भगवान शिवानी त्यांना भक्तीने काही फुटलेले तांदूळ अर्पण केले. असा विश्वास आहे की त्यानंतर गणपतीची भूक मिटली. म्हणून गणेश उत्सवात मुरमुरा आणि गुळाचे लाडू तयार केले जातात आणि श्री गणेशाला नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात.
गणपतीला शुद्ध तुपात शिजलेला गूळ खूप आवडतो, त्यामुळे नवव्या दिवशी तुम्ही हे गणपतीला अर्पण करू शकता. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही या गुळात खजूर आणि खोबरे घालू शकता. दहाव्या दिवशी गणपतीला शुद्ध व सात्विक भोजनाचा विशेष भोग अर्पण केला जातो. तुम्ही तुमच्या घरच्या परंपरे व तुमच्या शारीरिक शक्तीनुसार बाप्पाच्या नैवेद्याचे ताट तयार करावे. आजकालच्या धावपळीच्या जीवनात एवढं करणं शक्य नसेल तर बाप्पाला खोबरं साखर, फळ, ड्रायफ्रूट्स, पंचामृत, पंजिरी, काकडी डाळ भोग मनापासून अर्पण करावे.